आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. संगमनेर शहरातील स्वातंत्र्य चौकामध्ये सोमवारी एकोणतीस सप्टेंबरला सकाळी साडेदहाच्या सुमारास भीषण आग लागली. यामध्ये तीन धाब्यांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. मध्यवस्तीत असणाऱ्या देवदास राजेंद्र लतारे आणि अमोल भागवत लतारे यांच्या घरांमध्ये ही आग लागली आहे. घरातील देवघरातील दिव्यामुळे आग लागल्याचं सांगितलं जात आहे. तर ही सर्व घरं धाब्याची आणि सागवानी लाकडाची असल्यामुळं काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलंय. घरातील भांडी, कपडे, जीवनावश्यक साहित्य यात जळून खाक झालंय. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घरातील व्यक्तींनी आरडाओरडा करत पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीचा फैलाव एवढा वेगानं झाला की काहीही वाचवता आलं नाही. घटनेनंतर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं जमा झाले. काही नागरिकांनी धाडस करून मदतीला धाव घेतली, तर काहींनी तात्काळ अग्निशमन दलाला बोलवलं. यावेळी संगमनेर नगर परिषदेच्या तीन अग्निशमन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. अग्निशमन दलाचे जवान आणि अधिकारी यांनी प्रशासकीय अधिकारी प्रल्हाद देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवलं. त्यांच्या उत्कृष्ट आणि तत्पर कार्यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा आग संपूर्ण परिसरामध्ये पसरून मोठ्या प्रमाणात हानी झाली असती. नागरिकांनी आणि नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी अग्निशमन दलाच्या वेळेवर दाखल होऊन केलेल्या परिश्रमांचं कौतुक केलंय. ही घटना दुःखद जरी असली तरी अग्निशमन दलाच्या शौर्यपूर्ण कार्यामुळे मोठी हानी टळल्यानं सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.